हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? चला तर मग इकडचं आमच्या इकडचं हे वातावरण मी तुम्हाला नेहमीच दाखवते आणि हे माझ्यासारखंच तुम्हालाही बघून हे बोर होत नसेल, कारण आहेच हे इतकं सुंदर असं दृश्य ना की बस मला तर नेहमीच पाहावंसं वाटतं. आणि याचबरोबर नवनवीन रेसिपी पण माझ्या चॅनलवर मी अपलोड करत असते. ते तुम्ही सर्व खूप छान म्हणजे त्या रेसिपीजना आणि माझ्या व्हिडिओंना प्रेम देत आहात, हे पाहून मलाही खूप आनंद होत आहे. आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून आभार. आणि चला तर मग असंच मी आज एक नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे पावभाजीची, आणि ती नक्की शेवटपर्यंत पहा. यामध्ये तुम्हाला म्हणजे खूप सारे म्हणजे भाज्या आपण जास्त कितीही टाकलेत तरी त्या भाज्या पावभाजीमध्ये म्हणजे दिसणार नाहीत किंवा त्या भाज्या म्हणजे असं जाडसर राहणार नाहीत, एकदम लोण्यासारखी आपली पावभाजी आज होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग पावभाजीसाठी जे काही भाज्या लागतात त्या सर्व इथं मी घेतलेल्या आहेत. फ्लावर, वाटाणा, परत बीट, गाजर, बटाटे, शिमला मिर्च असे सर्व घेतलेलं आहे. या व्यतिरिक्तही जर तुम्हाला कुठल्या भाज्या आवडत असतील तर त्याही ॲड करू शकता. आणि सध्या माझ्याकडे इतक्याच अवेलेबल होत्या म्हणून मी इतक्याच टाकलेल्या आहेत. आता हे सर्व स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी आणि परत त्याला मग आता बारीक बारीक चिरून मी इथं एक एक करून काहीच शिजवून घेणार नाही, सर्व एकत्रच टाकणार आहे. आणि त्या पद्धतीने केलं ना की भाज्या एकदम म्हणजे एकत्रच छान व्यवस्थित शिजतात आणि त्याची चव एकमेकांना लागलेली असते. म्हणजे जर आपण फ्लावर आणि ढबू मिरची वेगळीकडे शिजवली ना तर त्याचं म्हणजे टेस्ट वेगळीच येते. पण अशा रीतीने जर तुम्ही एकत्र टाकून जर शिजवलात ना तर त्याची चव म्हणजे अप्रतिमच लागते, वेगळीच लागते, थोडीशी छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी बटाटा न शिजवून घेता म्हणजे मी साल काढून घेते त्याची आणि मग सर्व एकत्रच आपण टाकून शिजवून घेऊ. इथं मी गाजर आणि बीट आणि बटाटा या सर्वांची साली काढून घेतलेल्या आहेत आणि घेते आणि मग त्यानंतर त्याला बारीक बारीक आपण चॉप करून घेऊ. बीट हे खूप पौष्टिक असतं. जर तुम्हाला हे आवडत असेल तर तुम्ही म्हणजे एका बीटच्या ऐवजी 2 बीटही त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. याने पावभाजीला कलरही एकदम सुंदर येतं आणि खायलाही पौष्टिक होते आपली पावभाजी. त्याच्यावरची साल काढून घ्यायची आपल्याला बीटवरची व्यवस्थित, म्हणजे स्वच्छ होईल बीट. अशा पद्धतीने मी इथे साल काढून घेतलेली आहे. आणि चला तर मग आता आणि मागचं पुढचे देठही आपल्याला त्याचे कट करून घ्यायचे आहेत. अगोदर मी सर्व भाज्या व्यवस्थित छान म्हणजे त्याला हे करून घेते. जे आपल्याला अनावश्यक त्या भाज्यामधलं जे असतं ते मी साईडला करून घेते, म्हणजे की त्या ढबोळी मिरचीच्या वरचे बिया, आतमधल्या बिया आणि हे वरचं जे हे असतं ना देठ, तेही आपल्याला काढून घ्यायचं आहे. जास्ती बिया ठेवायच्या नाहीत, म्हणजे त्या बियानेही चव वेगळी येते. जर बिया काढून आपण पावभाजीमध्ये टाकले ना तर चव खूप छान लागते.
आणि अशा पद्धतीने चाकूने आपण साफ करून घेऊ. इथं आता मी एक एक करून आता फ्लावर जे आहे ना त्याचे छोटे छोटे काप करून घेते मी फ्लावरचे. इकडे ना मी आता फ्लावर जे आहे ना त्याचे छोटे छोटे काप करून घेते, ज्याने फ्लावर म्हणजे एकदम मऊ शिजेल आणि त्याचं म्हणजे जे फ्लावर दिसेल आपल्याला ते दिसणार नाही. आणि मुलं असतात छोटे छोटे, मग त्यांना सर्व भाज्या तरी आपल्याला खाऊ घालायच्या असतात, पण त्या भाज्या त्यांच्या दाताखाली किंवा त्यांच्या प्लेटात जर त्यांना जशाच तशा दिसल्या ना तर त्या अजिबात खात नाही, माझा अनुभव आहे. म्हणून मी कधीही जर पावभाजी किंवा मिक्स व्हेज करायची असेल तर त्या भाज्या एकदम छान शिजवून घेते आणि मग त्याला फोडणी देते. मगच ते मुलं म्हणजे त्यांच्या भाज्या पोटातही जातात आणि त्यांना समजतही नाहीत की त्याच्यामध्ये भाज्या दिसल्यानंतर ते खाणार नाहीत. असे काही काही मुलं असतात आणि ज्यांना भाज्या आवडतात त्यांचं तर काही टेन्शनच नाही. या पद्धतीने आता मी बटाटे पण चिरून घेते, छोटे छोटे पीस करायचे सर्व भाज्यांचे आणि मग त्यानंतर त्याला आपण ते कुकरला एकदमच लावून घेऊ. आता इकडे सर्व हे भाज्या चिरून रेडी आहेत, बटाटे, बीट, फ्लावर व वाटाणे सर्वच किती छान म्हणजे कलरफुल दिसत आहे एकदम सर्व. आता मी हे सर्व भाज्या आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. अगोदर बटाटे टाकू खाली, म्हणजे बटाटे शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो ना म्हणून. आणि वरच्या भाज्या ह्या पटकन शिजून चिटकण्याची भीती असते म्हणून अगोदर खाली आपण सर्व बटाटे टाकून घेऊ आणि त्यानंतर मटार, मग एक एक करून सर्वच भाज्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि त्यानंतर मग आपल्याला लागेल तेवढं आपण पाणी पण ॲड करू त्याच्यामध्ये. इथं मस्त आता सर्वच भाज्या छान दिसत आहेत, कलर एकदम मस्त. असंच भाज्यांसारखाच कलर आपल्याही आयुष्याला लाभो. चला तर मग पाणी एखादा अर्धा बोटा म्हणजे जास्त पाणी टाकायचं, जास्तही टाकायचं नाही, म्हणजे ते पाणी वायाच जातं. जर आपण भाजीसाठी वापरलं तर ठीक, म्हणजे भाजीसाठी तरी किती वापरणार आहोत आपण. आणि मीठ टाकून भाज्या शिजवून घ्यायच्या, म्हणजे भाज्या एकदम छान शिजतात. थोडंसं मी त्याला मिक्स करून घेते, म्हणजे भाज्याही व्यवस्थित मिक्स होतात. आणि आता कुकरला लावून लो फ्लेमवर मी 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहे. लो फ्लेमवर शिजवायचं कारण की भाज्या सर्वच एकदम मऊ शिजल्या जातात म्हणून. आता इथे 4 ते 5 माझ्या म्हणजे शिट्ट्या झालेल्या आहेत, पाहू शकता मस्त एकदम मऊसूत भाज्या सर्वच शिजलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कांदा वगैरे मी टाकलेला नाही, कारण शिजवताना काही काही जण टाकतात पण मी टाकत नाही. आणि इथे आपल्याला जे मसाला लागणार आहे ते मी तयार करून घेतलेला आहे. इकडे मिरची, लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो एवढं सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आवडत असेल तर खोबरं वगैरे पण भाजून आपण खोबऱ्याचा मसालाही त्याच्यामध्ये टाकू शकतो, पण खोबऱ्याचा मसाला पावभाजीमध्ये इतका छान लागत नाही. आणि आता सिक्रेट जी ट्रिक आहे किंवा जी पद्धत आहे ती ही आहे की सर्वच भाज्या आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायच्या आहेत. आणि ह्या शिजलेल्या भाज्या म्हणजे मिक्सरमधून काढलं ना की एकदम छान त्याची पेस्ट होते आणि त्याची जर आपण पावभाजी बनवली ना तर खरंच खूप टेस्टी पावभाजी होते. आणि सर्वच भाज्या आपल्याला म्हणजे आपण भाजी पूर्ण संपवून टाकू, ती भाजी अजिबात ठेवणार नाही अशी मस्त पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि थोडीशी मिस्टर म्हटले की सर्वच पेस्ट करू नको, थोड्याशा भाज्या ठेव, कारण त्यांना आवडतात तसं खायला म्हणून. इकडे मी 1 चमचा तेल आणि बटरचा मोठा तुकडा टाकलेला आहे, कारण मी आज पावभाजी मस्त बटरमध्ये बनवणार आहे. आणि इकडे आपण तयार केलेला जो मसाला आहे तो आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण टाकू शकतो, कारण मसाला बनवते वेळेस हा जास्तच होतो आणि जास्त मसाला जितका लागेल तितका टाकायचा आपण. मला इथं जितका लागत आहे तितका मी घेतलेला आहे. आणि त्याला छान मंद आचेवर आपण थोडंसं तळू द्यायचं जोपर्यंत तेल असं सुटत नाही तोपर्यंत, कारण आपण अगोदर कांदा वगैरे भाजून घेतलेलं नव्हतं म्हणून थोडासा वेळ लागतो. म्हणजे 5 मिनिट मंद आचेवर जर आपण असं तळून घेतलं ना की छान मसाला हा इकडे छान असा तेल सुटलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण बाकीचे जे सुके मसाले आहेत ते ॲड करू. इथं लाल तिखट, पावभाजी मसाला, बिर्याणी मसाला, मीठ आणि हळद घेतलेला आहे. भाज्यामध्येही आपण ऑलरेडी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे थोडंसं जपून म्हणजे आपल्या ह्याच्यानुसार मीठ टाकायचं. आणि हे सर्व आता मी जे मसाले आहेत ते ॲड टाकून घेते आता. आणि कलरची मिरची असे ही माझी घरातलीच मिरची आहे, त्यामुळे असा कलर येतो. आता ह्या मसाल्यालाही थोडंसं आपण शिजवून घेऊ, ज्याने की मस्त असं म्हणजे त्यालाही स्वाद लागतो आणि मसालेही छान शिजले ना. आता मी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून मसाले शिजवून घेणार आहे, कारण की जर आपण असंच टाकलं ना की तर आपल्या भाजीवर तेल जास्त दिसणार नाही, म्हणून थोडंसं पाणी टाकून जर मसाला त्यानंतर आपण बनवलेली जी भाज्यांचं जे मिश्रण आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता पाहू शकता इथं ह्या मसाल्यालाच किती छान कलर आलेला आहे. आता जे आपण भाज्या मिक्सरमधून काढलेल्या होत्या ते टाकून घेते मी सर्वच त्याच्यामध्ये. आणि ज्या मी थोड्याशा ठेवले होते म्हणजे सर्वच मिक्सरमधून काढलेलं नाही, मी थोड्याशा भाज्या काढलेल्या आहेत आणि थोड्याशा ज्या भाज्या जास्त म्हणजे असं दाताखाली येणार नाहीत असं मला वाटलं होतं त्या भाज्या मात्र मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. हे सर्व आता मिश्रण आपण एकजीव करून घेऊ, मिक्स करून घ्यायचं छान त्याला.
आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार जर आपल्याला पाणी ॲड करायचं असेल तर करू शकतो. मी पण आता इथं गरमच पाणी ठेवलेलं होतं. मस्त कुकरलाही थोडेसे भाज्या चिटकलेले असतात, तेही वाया जाऊ देऊ नये म्हणून मी असं करत आहे. आणि ते आता आपण पाणी गरमच पाणी टाकायचं कुठल्याही भाजीला, म्हणजे चव ही त्याची अजून वाढत असते. आता हे मंद आचेवर आपण थोडा वेळ याला शिजू देऊ, म्हणजे तेल सुटेल तोपर्यंत. आणि त्यानंतर आता मी थोडंसं बटरही वरती टाकून घेते. असं छान ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल मस्त भाजी होईल आपली ही. आता मी जवळजवळ लो फ्लेमवर 10 मिनिट याला मी शिजवून घेतलेला आहे. पाहू शकता बटर वगैरे सर्व वितळलेलं आहे आणि कढईला थोडंसं तेलही सुटलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं तुम्ही तडकाही त्याला देऊ शकता, पण मी असंच ठेवणार आहे कारण हे असंच छान लागेल. आणि इकडे आता पावभाजीचे पावही आहेत, त्याला मी कट करून घेते मधोमध. आणि एका तव्यावरती थोडंसं बटर टाकून आणि त्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला टाकून आपण ते पावही आता खमंग भाजून घेऊ. बटर टाकून दोन्ही साईडने आपण पाव भाजून घ्यायचे आहेत छान. आणि चला तर मग इकडे आता पावभाजी तयार आहे आणि इकडे मी पावही भाजलेले आहेत. छान असं प्लेटही तयार करून घेते मुलांसाठी. आणि तुम्हाला आजची जर पावभाजीची रेसिपी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हा असाच तुमचा सपोर्ट असू द्या. आणि आजच्या भाजीमध्ये म्हणजे तुम्हाला काय आवडलं तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला तर मग भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.